काय झणझणीत तर्रीदार मटकीची भाजी भाजी झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी आपण अगदी फुलक्याबरोबर, पोळीबरोबर किंवा बाजरीची भाकर असो, ज्वारीची भाकर असो, अगदी पावाबरोबरही खूप छान लागते आणि सोबत लिंबू आणि कांदा खूप छान बेत झाले. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि आपल्याला ही मटकी उकडून घेण्यासाठी दोन चमचे तेल, तेलामध्ये जिरे घालून घ्यायचे. जिरे तडतडले की त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आणि मोड आलेली मटकी यामध्ये आपल्याला उकडून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण ही मटकी घालू आणि अगदी दोन ते तीन मिनटं फक्त अर्धी कच्ची राहीपर्यंतच ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटंच ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण काय काय साहित्य लागते ते बघूया. तर यासाठी लागला लागणार आहे आपल्याला पातळ चिरलेला कांदा, पातळ चिरलेला टोमॅटो, दोन आल्याचे तुकडे, लसूण, पातळ चिरलेले खोबरे आणि कोथिंबीर. तर आधी आपण खोबरे भाजून घेऊ, त्यानंतर कांदा आणि त्यानंतर टोमॅटो.
झाडू.
आणि आपण हे बारीक मिक्सरला बारीक फिरवून घेऊ. आता बारीक मिक्सरला फिरवून घेतले, यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे तेल आणि तेलामध्ये बारीक केलेली पेस्ट घालायची आणि तेल सुटेपर्यंत याला आपल्याला हलवत राहायचे. आता याचा कलरही चेंज झाला आणि तेलही सुटायला लागलं. तर यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालून घ्यायचे. खोबरे घातले म्हणजे मस्त असं तेल सुटेल. आता कोरडे कोणकोणते मसाले घालायचे ते बघूया. कांदा लसूण मसाला दोन चमचे, लाल तर्रीचं लाल तिखट घालायचं, मस्त असा कलर येतो मग. आणि कोणताही घरगुती मसाला मिक्स करून घेऊ. हिरव्या मिरचीचा ठेचा चवीपुरता, थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसंच पाणी घालून हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे, नाहीतर मग तो मसाला खालीच करपतो. बघा किती मस्त असं तेल सुटलंय आणि यामुळे मटकीची भाजी अशी रसेदार तर्रीदार होते. आता यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी उकडून घेतलेली मटकी घालायची आणि हवं तितकं पाणी घालायचं, जसं हवं तसं. आणि भाजलेल्या दाण्याचा शेंगदाण्याचं कूट घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालते, थोडी घट्ट वाटते. मीठ घालायचं. पहिल्यांदा पण आपण मीठ घातलेलं आहे मटकी उकडायला, अगदी कमी घालायचं रशापुरतं. आणि याला हलवून घेते. तर आपली अशी झणझणीत तर्रीदार मटकीची भाजी तयार झालेली आहे.